जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vijay Khillare, संस्थापक ज्ञानज्योत डिफेन्स अकॅडमी, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूगोल भाग 1, ज्यामध्ये आपण महाराष्ट्राची निर्मिती बघितली, त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या नैसर्गिक आणि राजकीय सीमा आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल बघणार आहोत. यामध्ये जो पहिला प्रामुख्याने पडणारा प्रकार आहे कोकण किनारपट्टी, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला, वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतोय महाराष्ट्राचा नकाशा. आता महाराष्ट्राचा नकाशा जेव्हा आपण बघतो मित्रांनो, तर महाराष्ट्राच्या नकाशामध्ये आपल्याला प्रामुख्याने अशा पद्धतीचे तीन भाग दिसतात. या ठिकाणी आपल्याला सह्याद्री पर्वतरांग दिसते मित्रांनो. आपण जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये 1600 किलोमीटर, बघा भारतामध्ये 1600 किलोमीटर लांबीची सह्याद्री पर्वतरांग आहे आणि या सह्याद्री पर्वतरांगेमुळे आपला जो महाराष्ट्राचा नकाशा आहे किंवा महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे तो तीन भागामध्ये विभागला गेला आहे. एक समोर जो तुम्हाला पठारी प्रदेश दिसतोय हा वाला, त्यानंतर पश्चिमेला जो हा भाग दिसतोय याला आपण किनारपट्टी म्हणतो आणि सह्याद्रीच्या आजूबाजूचा जो भाग आहे किंवा सह्याद्री पर्वतरांग जी आहे ती स्वतः अशा तीन भागामध्ये आपल्याला नैसर्गिकरित्या महाराष्ट्र वेगवेगळा झालेला दिसतो. बघा, पुढच्या स्लाइडमध्ये या ठिकाणी आपला जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र प्रशासनाच्या दृष्टीने कामकाजासाठी प्रशासकीय विभाग पाडलेले आहेत, तर ते आपण अशा पद्धतीने बघू शकतो. परंतु नैसर्गिक दृष्ट्या महाराष्ट्र कसा आहे ते आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल याचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर आपल्याला याचे प्रामुख्याने तीन प्रकार पाहायला भेटतात. पहिला कोकणाची किनारपट्टी, त्यानंतर सह्याद्री पर्वत, यालाच प्रेमाने पश्चिम घाट म्हटलं जातं. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे महाराष्ट्र पठार, त्याला दख्खनचं पठार किंवा त्याला देश सुद्धा म्हटलं जातं मित्रांनो. तर अशा पद्धतीने महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल याचे किती भाग पडतात हे जर आपल्याला विचारण्यात आलं तर आपलं उत्तर येते मित्रांनो तीन, कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार. चला पुढे बघूया. याच्यामध्ये आपल्याला तिन्ही भाग एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, कारण हा महत्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती पोलीस भरती, सरळ सेवा, त्यानंतर इव्हन MPSC ला देखील आपल्याला महाराष्ट्र भूगोल आणि त्यातले त्यात प्राकृतिक भूगोल याच्यावरती प्रश्न येतो, त्याच्यामुळे महत्वाचा भाग आहे. बघा, आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं मित्रांनो कोकण किनारपट्टी. लक्ष द्या, बघ रे भैया, आपल्याला काय पाहिजे त्याच्यामध्ये? कोकण किनारपट्टी पाहिजे. नीट लक्ष दे. आता या ठिकाणी हा आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे. महाराष्ट्राच्या नकाशामध्ये आपल्याला आज हा भाग बिलकुल अभ्यास करायचा नाहीये. याच्यामध्ये आपल्याला हा जो भाग तुम्हाला निळ्या रंगाने दर्शवला आहे, हा जो निळा रंग तुम्हाला दिसतोय, हा आपला कोकणाचा भाग आहे मित्रांनो. बघा, हा आपला कोकणाचा भाग आहे. याच्यामध्ये आपण जिल्ह्यांचा विचार केला तर 7 जिल्हे आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटतात. आणि हा जो संपूर्ण भाग आहे हा समुद्र, अरबी समुद्र जो आहे त्याच्या किनाऱ्यावरती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण निर्मिती, हा जो कोकण किनारा आहे याची निर्मिती कशी झाली आहे, त्यानंतर याचा विस्तार, लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, किनारपट्टीचा प्रकार कोणता आहे, त्यानंतर कोकणाचा उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण असे 2 प्रकार पडतात ते आपण बघणार आहे. खलाटी कशाला म्हणतात, वलाटी कशाला म्हणतात, खाड्या कशाला म्हणतात, सागरी किल्ले, बंदरे, असे सर्व A to Z या व्हिडिओमध्ये कव्हर होणार. त्यामुळे कुणीही व्हिडिओ स्किप करायचा नाही भैया, व्हिडिओ पूर्ण बघायचा, शेवटपर्यंत लक्ष दे, तुझा कोकण किनारपट्टी हा मुद्दाच क्लिअर होऊन जाईल. चला, या ठिकाणी बघा, पहिला जो भाग आहे, पहिला जो मुद्दा आहे तो निर्मिती. आता कोकण किनारपट्टीची निर्मिती नेमकं कशी झालेली आहे तर लक्षात घ्या, कोकण किनारपट्टीची निर्मिती अशी आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेस आणि अरबी समुद्राला लागून असलेला जो सह्याद्री पर्वत आहे त्याचं काय झालेलं आहे, प्रस्तरभंग झालेला आहे आणि कोकण किनारपट्टीची निर्मिती झालेली आहे. आता प्रश्न पडेल भाऊ तुला, हो पहिली वेळेस ऐकलं प्रस्तरभंग नेमकं काय? तर प्रस्तरभंग काय, एक उदाहरणासाठी मी एक डोंगर घेतलाय बघा, हा एक डोंगर आहे. या डोंगरचं मित्रांनो सपोज कुठल्या तरी पृथ्वीच्या शक्तीमुळे हा जो डोंगर आहे इथून वेगळा होतो आणि वेगळा झाल्यानंतर हा जो भाग आहे तो खाली येतो. लक्षात घ्या, याला म्हटलं जातं प्रस्तरभंग. याला काय म्हटलं जातं? प्रस्तरभंग. तर अशा पद्धतीनं सह्याद्रीचा प्रस्तरभंग होऊन आपल्याला महाराष्ट्राच्या पश्चिमेला असणारी कोकण किनारपट्टी तयार झालेली आहे. तर पुढे बघू मित्रांनो, अशा पद्धतीनं कोकणाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर आता विस्तार, लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ कसं आहे कोकणाचं, लक्ष दे. हा आपला कोकणाचा भाग आहे. जर आपण पाहिलं इथं पालघर जिल्हा आहे, जो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, गुजरात या राज्याला लागून आहे. गुजरातची राजधानी गांधीनगर आहे. त्यानंतर पालघर हा जो जिल्हा आहे 2014 मध्ये ठाणे जिल्ह्यातून वेगळा झालेला जिल्हा. त्यानंतर दादर नगर हवेली आणि दीव दमन या केंद्रशासित प्रदेशाला पालघर जिल्ह्याची सीमा लागून आहे. दादर नगर हवेली आणि दीव दमन हे 2020 मध्ये एकत्र झालेला केंद्रशासित प्रदेश आहे. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये सगळं पाहिलेलं आहे.
ज्यांनी आणखीनही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. चला आता बघा विस्तार कसा आहे. उत्तरेस पालघर जिल्ह्यातील बोर्डी तळासरी खाडीपासून, इथं मित्रांनो कोणती बोर्डी तळासरी खाडी आहे तिथपासून तर सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे इथं तेरेखोल नावाची नदी आहे आणि तेरेखोल नावाच्या नदीवरती तेरेखोल नदी खाडी आहे, इथपर्यंत कोकणाचा विस्तार आहे. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत अशा पद्धतीनं हा विस्तृत जो प्रदेश आहे हा आपला कोकण आहे. त्यानंतर आपल्या कोकणाची जर लांबी पाहिली तर मित्रांनो लांबी आपण लक्षात ठेवतो समुद्र किनारपट्टीची लांबीनुसार. तर आपल्या महाराष्ट्राला जो समुद्र किनारा लाभलेला आहे तो 720 किलोमीटरचा आहे. याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न पोलीस भरतीला पडतो. 720 किलोमीटर लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर रुंदी जर आपण बघितली तर उल्हास नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त म्हणजे 100 किलोमीटर त्या ठिकाणी आहे. तुम्ही हा जो भाग बघताय मित्रांनो हा उल्हास नदीचं खोरं आहे. आता खोरं म्हणजे काय हे पण लक्षात घ्या भाऊ. खोरं ही संकल्पना काय ही डोक्यात घालून घ्या अगोदर. खोरं म्हणजे काय की नदीचा जो प्रदेश आहे, समजा ही नदी या ठिकाणी प्रवाहित होते तर या नदीच्या पाण्यावरती जो जो भाग अवलंबून आहे तिथपर्यंतच्या प्रदेशाला त्या नदीचं खोरं म्हटलं जातं, लक्षात घ्या. तर या ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हास जी नदी आहे त्या नदीच्या खोऱ्यामध्ये जर आपण विचार केला तर सर्वात जास्त रुंदी कोकणाची आहे, ती जवळपास 100 किलोमीटर आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळजवळ त्या ठिकाणी हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि ही जी दिसते तुम्हाला बघा, पेन चेंज करून दाखवतो, हा जो भाग दिसतोय इथं कोकणाची सर्वात कमी रुंदी आहे ती फक्त 40 किलोमीटर आहे. त्यानंतर आपल्या कोकणाचं क्षेत्रफळ तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे 30,728 चौरस किलोमीटर एवढं या कोकणाचं क्षेत्रफळ आहे. जर आपण रत्नागिरी, रायगड, मुंबई इकडे जर फॉर्म भरत असेल पोलीस भरतीचा तर आपल्याला हा महत्वाचा प्रश्न आहे. 30,728 लक्षात ठेव रे भाऊ. चला पुढचा प्रकार बघू आपण, किनारपट्टीचा प्रकार कसा आहे. तर बघा दोन प्रकार किनारपट्टीचे आहेत, एक दंतूर किनारपट्टी आणि रिया किनारपट्टी. आता बऱ्याचदा पुस्तकातून आपल्याला ते कळत नाही, आपण चित्रांच्या स्वरूपात त्याला लक्षात ठेवू. मग दंतूर किनारपट्टी म्हणजेच कोणती किनारपट्टी रे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आकृतीमध्ये भाऊ, ही जी इमेज आहे ना गुगल मॅपवरतून घेतली रे बाबा, लक्ष ठेव. तर या ठिकाणी ही जी इमेज आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय का, या ठिकाणी काही ठिकाणी समुद्रकिनारा आतमध्ये गेलाय, काही ठिकाणी बाहेर निघलाय, म्हणजेच थोडक्यात वक्राकार आहे. या ठिकाणी हा जो आकार आहे किनारपट्टीचा तो कसा आहे? वक्राकार आहे. म्हणजेच वक्राकार आकाराच्या किनारपट्टीला आपण काय म्हणतो? दंतूर किनारपट्टी. त्यानंतर रिया किनारपट्टी म्हणजे काय? तर ही किनारपट्टी खाड्यांमुळे निर्माण झाली आहे. आता नेमकं खाड्या काय मॅटर आहे, खाडी काय मॅटर आहे, हे आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणारच आहे, थोडस वाट पहा. आता बघ, रिया किनारपट्टी म्हणजे काय? तर या ठिकाणी बघा, ह्या ज्या नद्या या ठिकाणी समुद्र येत आहेत, या समुद्राच्या नद्यामुळे हा जो भाग तुम्हाला दिसतोय, किनारा जो भाग दिसतोय, हा भाग खंडित झालेला आहे. मग खंडित झालेल्या याच भागाला आपण काय म्हणतो मित्रांनो? रिया म्हणतो. काय म्हणतो रे? रिया. नेहमी लक्षात ठेवायचं, किनारपट्टीचे दोन प्रकार, एक दंतूर आणि एक रिया किनारपट्टी. <clears throat> चला, पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे उत्तर कोकण व दक्षिण कोकण. आता कोकणाचे दोन त्या ठिकाणी उपविभाग पडतात. त्यातला पहिला उपविभाग म्हणजेच उत्तर कोकण आणि दुसरा उपविभाग म्हणजेच दक्षिण कोकण. कोकण म्हटलं मी, लक्ष द्या, होत राहतं, चालूच राहतं. दक्षिण कोकण कोणता आहे? उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. उत्तर कोकणामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि रायगड हे 5 जिल्हे आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला भेटतात. आणि दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, म्हणजे हे उत्तरेकडचे जिल्हे आणि हे दक्षिणेकडचे जिल्हे. तुम्हाला मी आकृतीच्या माध्यमातून पण दाखवतो. या ठिकाणी नकाशा मी तुम्हाला दिलेला आहे. या नकाशामध्ये बघू शकता, हा जो लाल भाग आहे हा उत्तर कोकण आहे, तर हा जो निळ्या कलरचा भाग आहे तो दक्षिण कोकण आहे. आता हा जो भाग वेगळा झाला आहे मित्रांनो, कुंडलिका नदी खोरे यामुळे या ठिकाणी किनारपट्टी दोन भागात विभागली गेलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. एक मुद्दा आपल्या इथं दिसतोय, उत्तर कोकण जे आहे ना त्याची रुंदी जास्त आहे, आकृती माध्यमातून तुम्हाला कळतंय. दक्षिण कोकणाची रुंदी कमी आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण जसं जातो तसं रुंदी ही कमी कमी होत जाते. चला पुढचा भाग आपण बघू. पुढचा मुद्दा खलाटी आणि वलाटी. नावातच भाऊ हवा, खलाटी म्हणजे काय, वलाटी म्हणजे काय, तर सोपं आहे. पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सकल भागास खलाटी म्हणतात. म्हणजे या ठिकाणचा हा असा जो महाराष्ट्र आपला खाली आहे, तर या ठिकाणी भला मोठा अरबी समुद्र आहे. तर या बाजूला जो सकल भाग आपल्याला दिसतो, पठार भाग जो दिसतो, त्याला काय म्हणायचं रे? खलाटी म्हणायचं. मग खलाटीचे वैशिष्ट्य काय काय आहे? तर बघा, खलाटीमध्ये काय निर्माण होत्या? खाड्या.
खाड्या आपल्याला दिसतात. त्यानंतर चौपाटी, भाऊ फिरायला जायचं तिथं मस्त बघायचं इकडं तिकडं, चौपाटी मज्जाच मज्जा. तर चौपाटी, त्यानंतर वाळूचे दांडे चित्रात दिसत आहे तुम्हाला, अशा पद्धती वाळूचे दांडे तयार होतात खलाटीमध्ये. आणि खाजणे, खाजणे काय प्रकार आहे? खाजणे म्हणजे हे खाजणे नाही भाऊ, या ठिकाणी बघा हे जे वाळूचे दांडे असे तयार होतात आणि त्याच्या आजूबाजूला समुद्राचं पाणी असतंय, तर त्याला खाजणे म्हणतात. नाही तर भाऊ हे खाजणे नको रे बाबा. चला, तर हे होते आपले खलाटीचे वैशिष्ट्य. आणि या ठिकाणी बघा हे जे वलाटी आहे, वलाटी म्हणजे काय, तर आपण जसं पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तर इथं आपल्याला माहिती आहे सह्याद्री पर्वत रांग आहे. तर खलाटीच्या पूर्वेचा जो डोंगराळ भाग आहे, या ठिकाणी इकडे डोंगराळ भाग आहे, तर या डोंगराळ भागाला आपण काय म्हणतो? वलाटी म्हणतो. डायरेक्ट सह्याद्री पर्वतावर नाही चढायचं आहे, त्याच्या अलीकडचा जो भाग आहे डोंगराळ भाग, त्याला काय म्हणायचं? वलाटी. याचे काही जास्त वैशिष्ट्य नसणार आहे. डोंगराळ भाग आहे याचा अर्थ नद्यांसाठी तीव्र उताराच्या नद्या त्या ठिकाणी आपल्याला भेटतील. आणि दुसरी गोष्ट डोंगराळ भाग, एवढेच त्याचे वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवायचे आहेत. याचे हवं तर तुम्ही प्रत्येक स्लाइडचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्हाला समजण्याकरिता. चला, खाड्या, खाडी म्हणजे काय? आपण पाठीमागं पण दोन ठिकाणी खाडी हा शब्द उच्चारला. खाडी नेमकं काय मॅटर आहे ते आपल्याला याच्यात पाहायचं आहे. बघा, भरतीचे पाणी नदीच्या मुखात जिथपर्यंत जात आत शिरते तेवढ्या नदीच्या भागास खाडी म्हणतात. भाऊ आता हा समुद्र किनारा आहे आणि इथं भला मोठा सह्याद्री पर्वत रांग आहे, पर्वत आहे, तर इथून नक्कीच काय होणार आहे? पश्चिम वाहिन्या नद्या उगम पावणार आहे. इकडं उगम पावणाऱ्या नद्या पूर्ववाहिन्या नद्या, पश्चिम वाहिन्या नद्या सगळ्या आपल्या अरबी समुद्राला येऊन मिळतात. तर ह्या ज्या नद्या अरबी समुद्रात येऊन मिळतात, तर ह्या नद्या अरबी समुद्रात येत असताना जेव्हा भरती येते, भरती येते म्हणजेच जे समुद्रातलं पाणी आहे ते बाहेर येतं, तर तेव्हा जिथपर्यंत हे समुद्रातलं पाणी नद्यांच्या आतमध्ये शिरतं त्याला काय म्हणायचं भैया? त्याला म्हणायचं खाडी. जिथपर्यंत ते पाणी जाईल, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 4 किलोमीटर, 5 किलोमीटर, जिथपर्यंत ते पाणी नदीमध्ये घुसेल तिथपर्यंतच्या भागाला मित्रांनो त्या नदीची खाडी म्हटलं जातं. खाड्यांवरती पण प्रश्न येतो, त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्या उत्तरेकडून तर दक्षिणेकडे तुम्हाला वेगवेगळ्या खाड्या दिलेल्या आहेत. जसं डहाणूची खाडी असेल, दातेवरची खाडी असेल, वसईची खाडी असेल, धरमतरची खाडी असेल, रोह्याची खाडी असेल, राजापुरीची खाडी असेल, त्यानंतर बानकोटची खाडी असेल, केळशीची खाडी असेल, दाहोळची, जयगडची आणि तेरेखोल नदीची खाडी असेल. मित्रांनो, या उत्तरेकडून दक्षिणेकडच्या खाड्या तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा तेच की जर तुम्ही कोकणात कुठल्याही जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचा फॉर्म भरत असेल तर आपल्याला खाडी लक्षात ठेवणं काळाची गरज आहे, लक्षात ठेवावी लागेल. चला, अशा पद्धतीनं खाड्या हा महत्वाचा मुद्दा आपण पाहिला. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो सागरी किल्ले. आपण लहानपणी असताना जंजिरा किल्ला भाऊ जाऊन आलेलो आहे. जे जे जंजिरा किल्ल्याला गेले आहेत त्यांनी जय शिवराय मला कमेंट करा मित्रांनो, कारण Chhatrapati Shivaji Maharaj the father of navy, नेव्हीचे father आहेत मित्रांनो आपले छत्रपती शिवाजी महाराज. सागरी किल्ले काय आहे लक्ष द्या. तर महाराष्ट्रात काही किल्ले सागर किनाऱ्यावरती आहे आणि काही समुद्रामध्ये जे खडकं तयार झालेले आहेत त्या खडकावरती बांधलेले आहेत, त्यांना सागरी किल्ले म्हणतात मित्रांनो. मग या ठिकाणी जसं जंजिरा किल्ला आहे, त्यानंतर सुवर्णदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे आणि वसईचा किल्ला आहे. हे सागरी किल्ले आहेत, हे आपण लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे मित्रांनो बंदर आहे. आता महाराष्ट्र हे अतिशय महत्वाचं राज्य याच्यामुळे ठरतं की आपल्याला समुद्र किनारा लाभलाय, कारण खूप मोठे व्यवसाय सगळ्यात मोठं जगामध्ये जर चालत असेल तर एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट म्हणजेच आयात आणि निर्यात. मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे किंवा आपल्या महाराष्ट्रातले ज्या गोष्टी असतील ते इतर देशामध्ये पाठवणे, इतर देशातल्या गोष्टी आपल्या देशामध्ये घेऊन येणे, तर यासाठी सगळ्यात महत्वाचं जे गोष्ट लागते ती बंदर आहे. मित्रांनो, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे सांगायचे की भारतातील किती राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, मुंबई हे नैसर्गिक आंतरराष्ट्रीय बंदर आहे. भारताच्या दृष्टीने जरी विचार केला तरी मुंबई हे सगळ्यात मोठं मित्रांनो बंदर आहे. मुंबईमध्ये, मुंबईच्या जवळ न्हावाशेवा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट नावाचं एक बंदर आहे, ते भारतातील सर्वात मोठं बंदर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता चित्राच्या माध्यमातून वेगवेगळे कंटेनर त्यांना रपारप रपारप भरून येतात, त्या ठिकाणी इथून भरून जातात. तर व्यवसायाच्या दृष्टीने खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे एकूण 52 बंदरे आहेत, तर त्याच्यामध्ये काही महत्वाचे जे आहेत ते मी तुमच्या समोर दिलेले आहेत, लक्षात घ्या. न्हावा शेवा एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अलिबाग असेल, अलिबागच्या बीच वरती मज्जाच मज्जा आहे भैया. श्रीवर्धन, मालवण, रत्नागिरी, जयगड, वेंगुर्ला, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, वसईचा किल्ला या ठिकाणी हे सगळे बंदरे आहेत. अलिबागला कुलाबा नावाचा किल्ला आहे, रायगडचं जुनं नाव कुलाबा होतं, लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्यानंतर काहीच नाहीये. आपण अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा प्राकृतिक रचनात्मक भूगोल याच्यामध्ये तीन भाग पडतात, त्यापैकी कोकण किनारपट्टी जी आहे तर याच्याविषयी संपूर्ण मुद्दे आपण अभ्यासलेले आहेत. याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर माझा नंबर आहे, या नंबरला तुम्ही मला मेसेज करा. ही संपूर्ण PDF मी तुम्हाला मोबाईलवरती पाठवून देतो. 9623035755 हा माझा नंबर आहे, याच्यावरती मला तुम्ही मेसेज करा. ही संपूर्ण PDF मी तुम्हाला त्या ठिकाणी पाठवतो. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, टॅन टॅन पोलीस भरती करणाऱ्या मित्राला शेअर करायला विसरू नका. आणि याच्या पुढचा जो भाग आहे मित्रांनो, लगेचच काही दिवसामध्ये आपला येऊन जाईल युट्यूबवरती, तर तोही बघा. थांबूयात आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.